ठीक आहे, चला. नमस्कार मंडळी, this is PPG from PPG Films आणि माझ्यासोबत आहेत रेशू खुराडे, म्हणजेच की मळ्यातल्या कथा वेब सिरीज मधील वस्तीवरची माधुरी. तर बऱ्याच दिवसातून मॅडमला मी असं एकदम एक इन्सिस्ट करून मागं लागून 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 लाईव्हसाठी त्यांचा वेळ काढलेला आहे. तर येस, तर मित्रांनो चला आपण काय करूयात की वस्तीवरच्या माधुरीसोबत गप्पा गोष्टी करूयात. गेल्या महिन्यामध्येच बेधुंद मादा ही त्यांची लीड मध्ये असणारी फिल्म तुम्ही बघितली असेलच. आणि आता ह्या महिन्यामध्ये म्हणजे गेल्या 2-4 दिवसामध्ये निवडणूक नवरीची ही फिल्म आलेली आहे. ओनली फॉर मेंबरला असून देखील असंख्य लोक नाही का ते फिल्म बघत आहेत, फिल्म बघून कमेंट करत आहेत. आता ते तुम्ही बघताय, तुम्ही कमेंट करताय, पण आपल्या वस्तीवरच्या माधुरीला कसं वाटलं आपल्यासोबत काम करून किंवा फिल्मचा भाग बनून, त्या रिगार्डिंग गप्पा गोष्टी करण्यासाठी मॅडम सोबत आहेत. किंवा तुमचे काय प्रश्न असतील तेही प्रश्न तुम्ही विचारा, मी ते प्रश्न कमेंट तुमच्या घेईल. मला असं वाटतंय मॅडम आपण फर्स्ट टाइम लाईव्हला आहोत युट्यूबवरती. फर्स्ट ऑफ ऑल कसं वाटतंय लाईव्हला येऊन? आवाज येत नाही तुमचा, कुठे आहे तुमचा आवाज येत नाही तुमचा.
आता येतोय?
हा आता येतोय, बोला बोला बिंदास. थोडं जरा कॅमेरा मोबाईल असा खाली.
मस्त वाटतंय म्हणलं. मला तुमचा आवाजच येत नाहीये मला.
आता येतोय का?
हा येतो.
हा, आता स्टेडी राहा काही मिनिटासाठी. असंख्य मित्रमंडळी तुमचे कट्टर फॅन्स कमेंट करत आहेत, खाली तुम्ही बघू शकता. आता आपल्याला ते कमेंट वाचता वाचता कंटाळा येईल एवढ्या कमेंट येतील, कारण की एवढे तुमचे कट्टर फॅन्स आहेत. खरं तर माधुरीला सर्व कला आपल्या फॅन्सना साडीमध्ये बघायची सवय आहे, बट ज्यांना कोणाला ओळखू नाही आलं त्यांना सांगतो की बाबा ह्याच्या समोर ज्या आहेत एकदम मॉडर्न लुकमध्ये दिसणाऱ्या त्या माधुरीच आहेत. हे क्लिअर करतो मी लाईव्हला. सगळे लोक आता हाय हाय करतात, हाय माधुरीताई वगैरे. तर मॅडम पहिला प्रश्न माझा तुम्हाला हा आहे की बेधुंद मादा फिल्म मध्ये तुम्ही खूप चांगली ऍक्टिंग केली आहे. खूप इमोशनल आणि खूप डिफिकल्ट सीन असताना देखील नाही का तुम्ही एकदम एकदम एकदा एखाद्या मुरलेल्या कलाकारासारखी ऍक्टिंग केली आहे. काय सिक्रेट आहे नेमकं, एवढे भारी ऍक्टिंग कसं काय करताय?
तुम्ही
अहो नाही नाही,
तुम्ही असल्यावर कसलं टेन्शन आहे? मग किती पण डेंजर सीन असू द्या तुमच्यामध्ये पॉसिबल होतात, कारण तुम्ही समजून घेता, समजून सांगता आणि स्पेशली आम्हाला तो टाइम देता की हा तुम्ही हे करू शकता.
ते झालं तरी ओके, पण तुम्ही घरी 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 पाठ करून येत असाल ना, तुम्ही पण थोडी प्रिपरेशन करत असाल अगोदर, घरून तयारी करून येत असाल ना त्यासाठी?
हा हा करते ना, आणि स्पेशली तुम्ही पण घेता ना सगळ्यांसोबत, त्याच्यामुळे अजून इझी जातं.
येस, आपण रिडिंग केल्यामुळे पण त्या गोष्टीचा आपल्याला फायदा होतोय. मला आता अजून एक सिंपल प्रश्न असा आहे की बऱ्याच लोकांनी बेधुंद मादा फिल्म बघितली असेल, आता पब्लिकला पण आली आहे आणि कोणत्याही ॲडव्हर्टाईज विना बघायची असेल तर ती मेंबरला पण आहे. पण मॅडम तुम्हाला पर्सनली ॲज अ अभिनेत्री म्हणून नाही, पण पर्सनली फिल्म कशी वाटली बेधुंद मादा?
खूप छान वाटली, कारण स्टोरी रायटिंग किंवा तुमचं ते शूट वगैरे एकदम प्रॉपर झालं, त्याच्यामुळे एकदम बेस्ट आहे असं म्हणता येईल मला. आहे नाही, आहेच.
ओके.
ज्यांनी कोणी बघितले असेल त्यांना सांगायची गरज नाहीये, त्यांना कळून कळून गेलं असेल की कशी आहे.
बर. आणि हे आता आपली दुसरी पण फिल्म आली निवडणूक नवरीची, त्यामध्ये तुमचा जास्त पोर्शन नाही पण बऱ्यापैकी पोर्शन तुमचा पण आहे. आता तुम्हाला एक सेन्सिटिव्ह प्रश्न विचारतो, दोन्हीमध्ये तुम्ही वाटली की बेधुंद मादा तुम्हाला आवडली जास्त?
बेधुंद मादा.
म्हणजे मग जास्त त्यात सीन आहेत म्हणून का?
नाही नाही, स्टोरी खूप खतरनाक होती ना का, म्हणजे अनएक्सेप्टेड अशी स्टोरी होती. डायरेक्ट तुम्ही त्या आपल्या गॅप नंतर जे एकदम धमाका म्हणतात ना, तशा प्रकारे झाला तो.
Okay okay, चालेल. आता आपण काय करूयात मॅडम, बाकीचं आपलं डिस्कशन पुढे चालू ठेवूयात. आपण काय कमेंट घेऊयात, बरेच लोक कमेंट करत आहेत आणि जे कोण लाईव्हला बघते त्यांना मी आवाहन करतो की तुमचा काही इंटरेस्टिंग प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा. डायरेक्ट मी लाईव्हला माधुरी मॅडमला विचारतो, मॅडम उत्तर देतील. ठीक आहे. सर्वप्रथम सगळ्यांना हाय हॅलो. ज्यांनी कोणी हाय हाय कमेंट केलं त्यांना सगळ्यांना हाय हाय. तरी इंटरेस्टिंग प्रश्न असेल तर मग त्याला उत्तर द्यायला सांगतो मॅडमला मी.
माझ्याकडून पण.
संपत करण, त्यानंतर संस्कार, त्यानंतर नदीम शेख, करण माने, गणेश राठोड हे सगळे तुम्हाला हाय हाय मॅडम म्हणतायत, त्यांना हाय म्हणा.
हॅलो.
संस्कार हाय माधुरीताई म्हणतायत. ओके. कसे आहात तुम्ही, जेवण झालं का असं सूर्यवंशी म्हणतायत मॅडम. तुमचं झालं का जेवण सांगा.
नाही, मी आता जस्ट उठून डायरेक्ट लाईव्ह आले.
बर. ते म्हणतायत की माधुरीताई खूप तुम्ही छान दिसताय, काय म्हणाल तुम्ही?
Thank you, thank you, thank you so much.
Karan विचारतायत माधुरीताई तुम्ही कोणत्या गावातून बोलताय?
मी गावातून नाही, मी पुण्यामधून पिंपरी चिंचवडमधून बोलते.
पिंपरी का चिंचवड? ते खूप मोठा एरिया आहे.
पिंपरी चिंचवड.
अच्छा, मग एक्झॅक्ट लोकेशन मला सांगायचं नाहीये. बरं. संस्कार म्हणतोय माधुरीताई तुम्ही ह्या लुकमध्ये पण छान दिसताय. मी सांगेल माधुरीताई कोणत्याही लुकमध्ये छान दिसतात, त्यांना असं म्हणजे लुकची गरज पडत नाही, त्या नॅचरल ब्युटी आहेत. बरोबर का? वाम म्हणतायत की एक नंबर माधुरीताई. बरं. अरे माधुरीताई, माधुरी चांगला इंटरेस्टिंग प्रश्न विचारा एखादा दुसरा.
खूप दिवसानंतर त्यांना माधुरीताई लाईव्ह दिसला ना तुमच्यासोबत.
हा. एक सान पण आयडिया ते म्हणतात की माधुरी ताई तुम्ही दुसरीकडे कोणता एखादा सिनेमा शूटिंग करताय का? असं शूटिंग कुठे चालू आहे का तुमचं मॅडम?
नाही. नाही नाही, मी इकडे फिक्स आहे.
असं PPG Film.
मी फक्त सरांकडे.
वैभव बोरकर म्हणतात की मी खूप बिग फॅन आहे माधुरी ताईचा. मॅडम, तुम्ही काय म्हणाल? आता तुम्ही जर तुमची जर्नी आपण बघितली, मला आठवतंय 2024च्या ऑक्टोबर महिन्यामध्ये आपली ओळख झाली होती इंस्टाग्राम थ्रू आणि तुम्ही आता नाही का जिथं ऑफिसमध्ये बसलोय तिथं तुम्ही भेटायला आले होते ऑफिसला. त्यावेळेस तुम्हाला म्हटले की सर, मी कधी ऍक्टिंग केलेली नाहीये, मला ह्याचा काही अनुभव नाही, पण आम्ही म्हणलं आम्ही आहोत, टेन्शन नका घेऊ. तिथपासून ते आज तुम्हाला असंख्य लोक फेसबुकवरती म्हणा किंवा युट्यूब चॅनलवरती असंख्य लोक तुमचे फॅन झालेले आहेत. तर ह्या सगळ्या जर्नीकडे तुम्ही कसं बघताय?
म्हणजे?
आता म्हणजे अजून सोपं करतो की बाबा गेल्या वर्षी तुम्ही नाही का ऑलरेडी तुम्हाला ह्या फील्डमधला अनुभव काय नव्हता, तुम्ही कधी ऍक्टिंग केलेली नव्हती, फक्त तुम्ही रील्स कराल त्या अगोदर. बट आज तुम्ही सारख्या एका मोठ्या चॅनलवरती तुम्ही एक लीड अभिनेत्री म्हणून काम करताय.
बरोबर. हं,
हे जे काय बदल घडलाय ह्या मागटल्या काळाकडे तुमचे आता बरेच लोक तुमचा मी फॅन आहे, फॅन आहे म्हणतायत ना, तर हे सगळ्या लोकांकडे तुम्ही कसं बघताय किंवा मागील काळाकडे तुम्ही कसं बघताय असं म्हणलं मी.
हं. ॲक्चुअली मला इंटरेस्ट होता, पण मी त्या कम्फर्ट झोन मला कुठून भेटत नव्हता म्हणून मी कुठे जात नव्हते. आणि जे तुमच्या प्रोडक्शनकडून मला तो भेटला किंवा तुमचे काही कलाकार असेल त्यांच्याकडून मला त्याचा सपोर्ट भेटला, म्हणून मी ॲज ॲक्टर म्हणून तुमच्यासोबत ते काम करू शकले. नाहीतर मी कुठेही काम करू शकत नाही, कारण मला कम्फर्टेबल फीलच होत नाहीये. म्हणजे मला तुमच्याकडून भेटलं म्हणून मी तिथं कम्फर्टेबल आहे म्हणून अजून पण मी तिथून टिकून आहे, असं मला म्हणता येईल.
नाही, अगदी म्हणजे इनडायरेक्टली तुम्ही आमचं कौतुक करताय.
मी डायरेक्टली करते.
<laughs>
<chuckles>
डायरेक्टली करताय. बरं बरं. आता आपण ना तुम्ही मगाशी फिल्म तुम्हाला खूप आवडली, तर तुम्हाला असं स्पेसिफिक विचारलं मी की बेधुंद मादा फिल्म मधला तुमचा आवडता सीन कोणता, की तो सीन बघायला छान वाटतो, की मस्त झालाय सीन शूट, कोणता आवडता सीन आहे जास्त?
हं. तोच एंडिंगला शूट केलेला.
सांगा एक.
एंडिंगला शूट केलेला.
एंडिंग वाला, विहिरीजवळचा.
काय झालं?
विहिरीजवळचा का आता
हां. तिकडे केलेला.
मध्ये नाही का बरेच कलाकार आहेत ना, महादा आहे, तायडी आहे, रामा, सोमा, आता अंकी पण किंवा जुनी पण टीम असेल. तुमचा आवडता कलाकार कोणता आहे की ज्यासोबत तुम्हाला सीन करायला मज्जा येते, सोपं जातं, एवढं जड जात नाही, कोणता कलाकार आहे तो?
आता
महादेवराव. का बरं महादेवराव?
सांभाळून घेतात मला. खूप सांभाळून घेतात, मला प्रॅक्टिस करून घेतात, मला समजून घेतात.
ओके.
जर मी कुठे काही अडकले वगैरे तर मला ते लगेच कॅच नाही का, लगेच स्वतः चालू होतात. त्यांच्यासोबत मला.
तुमचं नाही का तुम्हाला बोला, बोला, बोला.
आवाजच येत नाही मला तुमचा.
माझा आवाज येत नाही?
हा, रेंज प्रॉब्लेम.
अच्छा, आता आता येतोय का? आता आता?
हा, येतोय.
नाही, मला मला तुमच्या मताशी मी पण सहमत आहे की महादेवराव हा गुणी अभिनेता आहे आणि तो नाही का ऑलवेज सपोर्ट करतो प्रत्येकाला आणि मला जास्त नाही का समजून घेतो, म्हणजे पाठांतर करण्यासाठी किंवा कितीही डिफिकल्ट. आता आपण जर बघितलं बारीक बेधुंद मादामध्ये किती अवघड अवघड सीन होते, इमोशनल सीन, पण तुम्ही ते खूप छान वेने केलेले आहेत. भाऊ कोरे हाय, त्यानंतर सत्यजित हाय हाय, रोहित पाटील, आता कोणते एपिसोड येणार आहे दादा? तर आपला जी निवडणूक नवरीची फिल्म तुम्ही बघितली असेल, त्यानंतर जे पुढचं पर्व आहे म्हणजे आपले मळ्यातल्या आता पर्व 5 आपलं आम्ही शूटिंगचा प्लॅन करतोय, ते लवकरच येईल. जेवायला या म्हणताय सत्यजित, आमचं जेवण झालं, माझं मॅडम झालेलं नाही जेवण आणखीन. लडकी प्रणू, मला एक चान्स भेटेल का तुमच्या फिल्ममध्ये का? 88 ऑफिसचा नंबर आहे हा 7768996688. या नंबरला तुमचं प्रोफाईल सेंड करा, आम्ही प्रोफाईल बघतो. जर एखादा इंटरेस्टिंग रोल तुमच्या प्रोफाईलला मॅच होणार असेल तर नक्कीच तुम्हाला रोल दिला जाईल. प्रणू म्हणतायत. राजू काळे मॅडम तुम्हाला प्रश्न केला त्यांनी, रेशू मॅम तुमचं मूळ गाव कोणते आहे? कारण तुम्हाला गावठी भाषा मस्त बोलता येते, म्हणजे गावाकडली भाषा तुम्ही बोलता असं त्यांचं म्हणणं आहे.
सांगोला.
ओके, म्हणजे तुम्ही सांगोल्याचे आहात. थोडं सांगा मॅडम तुमच्या बालपणाबद्दल वगैरे सांगा, तुम्ही लहानाचे मोठे कुठे झाले, काय झाले, भाषा तुम्ही एवढी भारी बोल.
ऍक्च्युली माझे पप्पा इकडचेच आहेत, पण मी माझ्या आजी आजोबांकडे राहायला होते लहानपासून ते मोठ्यापणापर्यंत. नंतर मी माझं लग्न झाल्यानंतर मी इकडे शिफ्ट झाले पुण्यामध्ये. बस एवढंच.
अच्छा अच्छा अच्छा. त्यामुळे मग आता तुमच्या ते आणखी मराठी भाषेमध्ये गोडवा शिल्लक आहे. तुम्हाला एका गुड न्यूज सांगू इच्छितो की आज तुमचे जे फोटो आहेत किंवा तुमचे जे काही रील्स असतील किंवा जे काही व्हिडिओ आम्ही टाकतो फेसबुकवरती वगैरे, तुम्ही एक अशा अभिनेत्री आहे, तुम्हाला खूप लाईक रेशो खूप जास्त आहे तुमच्या प्रोफाईलला. पण अभिनेत्री आहेत, पण त्यांच्या कम्पेअर टू जर तुमचा फोटो टाकला तर तुम्हाला 500 लाईक येतील. आता बाकी अजून एक मुद्दा आहे मॅडम की आपली जी निवडणूक नवरीची फिल्म आली आहे.
हं.
तर मला तुम्हाला सांगायला आवडेल, जसं की आपण YouTubeला बघतो कोणतीही सीरीज म्हणा किंवा कोणताही मूव्ही नॉर्मल, तर प्रत्येक ह्याच्यामध्ये ॲडव्हर्टाइज ही आपल्याला येते. जर तुम्हाला ते त्याचा आनंद घ्यायचा आहे, तर हे नाही का तुम्हाला बिना ॲडव्हर्टाइज बघायचं असेल, तर आपल्या YouTube चॅनलला जाऊन नाही का असं सबस्क्राईब तर केलेलंच आहे तुम्ही, बट तुम्ही ती मेंबरशिप घ्या. म्हणजे तुम्हाला कसं हे सगळे प्रॉब्लेम्स येणार नाहीत. तुम्ही डायरेक्ट बघू शकता आणि एन्जॉय करू शकता. ते ब्रेक ब्रेक झाल्यानंतर थोडासा मूड ऑफ होतं, की बाबा काय मेन सीन चालू झाला आणि असं अचानकमध्ये हे झालं. त्याच्यामुळे तुम्ही मेंबरशिप घेऊन ती बघाल कंटिन्यू, तर तुम्हाला खूप जास्त मजा येईल.
की ज्यावेळेस आपण 2 तासाची फिल्म टाकली आहे, अपलोड केली, आपण मेंबरशिप घेतो आहोत. आता आजवर आपण गेल्या वर्षी एवढे 26 एपिसोड केले होते मळ्यातल्या खताचे, त्याला नव्हती मेंबरशिप लावली कारण की ते एपिसोड होते. आता आपण फिल्म करतोय, त्यामुळं मित्रांनो तुम्ही पण समजून घ्या. आता बरेच लोक इथं मंडळी अशी आहे, प्रणू असेल किंवा काळे असेल, सत्यजित गौरव पाटील असतील, तर हे लोक आपले फॅन आहेत, कमेंट करतात, पण ते आपले मेंबर नाही. त्यांना मॅडम तुम्ही सांग.
मी तुम्हाला सांगायला खरंच मला आवडेल, तुम्ही खरंच मेंबरशिप घ्या, कारण तुम्हाला खूप छान-छान कंटेंट आमच्या चॅनलवरती बघायला भेटतील आणि तुमचे पैसे ना वेस्ट नाही जाणार. उलट तुम्हाला वाटेल की भाई एवढ्या कमी पैशात मी एवढं एवढं एंटरटेनमेंट आम्हाला भेटतंय. याचा फायदा तुम्हाला नक्की होईल.
येस येस, नक्की नक्की मॅडम. येस. <laughs> एनिवेज मॅडम, खूप आता बघितली, आता दुसरी फिल्म पण आली, ती पण बघा.
निवडणूक नवरीची.
आणि पुढची पण फिल्म लगेच येते आपल्याला, त्याचे पण आम्ही या ठिकाणी लाईव्हच्या.
हो. म्हणजे आता सांगण्यापेक्षा तुम्हाला ते दाखवायलाच बरं आवडेल आम्हाला. कारण तुम्ही म्हणून म्हणते तुम्हाला की मेंबरशिप घेऊन ठेवा. तुम्हाला कंटिन्यू आमचे मूव्हीज येत राहतील. आज बेधुंद मात्र झालं, निवडणूक नवरीची झाली.
येस
आता नवीन येणारा पण खूप इंटरेस्टिंग असेल. तुम्ही या नक्की बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मेंबरशिप घ्या.
येस येस. त्यानंतर सत्यजित म्हणतात की नक्की घेतो मॅडम, thank you. Rajiv काळेंनी प्रश्न विचारला की मॅडम तुमचं शिक्षण काय झालंय किंवा किती झालंय शिक्षण तुमचं?
ग्रॅज्युएशन.
मला माहित नाही, सांगा मॅडम.
ग्रॅज्युएशन झालंय माझं.
कशामध्ये?
हां? BCom, BCom.
कशामध्ये?
BCom, BCom.
Madam ठीक आहे, चालतंय madam, thank you so much. तुम्ही लाईव्हला आलात आणि नाही का तुम्ही आवाहन केलं. तर आपल्याला काय करायचं की आता आपण आता इंस्टाग्रामला पण लाईव्ह जायचंय. चालतंय मित्रांनो, आम्ही इंस्टाग्रामवरती पण थोडं गप्पा गोष्टी करणार आहोत. आता भेटूयात इंस्टाग्रामवरती. चालतंय मॅडम, चलो इंस्टाग्राम पे जाएंगे अभी लाईव्ह. Bye bye.
भेटायचं.
माझ्यासाठी घ्या, वस्तीवरच्या माधुरीसाठी.
बाय. एक्झॅक्टली. माझं पण आहे का नाही म्हणून तर म्हणतोय माधुरीसाठी घ्या कमीत कमी. त्यांना वाटतं मी खोटं बोलतोय. <laughs> चालतंय ना, बाय.